आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वित्त विभागाच्या तीस जून दोन हजार पंचवीसच्या एका अत्यंत महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वित्त विभागाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, तो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. सर्व राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांकरिता वरील संदर्भ क्रमांक एक व सहा मधील शासन निर्णयान्वये राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना लागू करण्यात आली आहे. सदरची योजनेअंतर्गत विमा दावा दाखल करताना शासन निर्णय दिनांक अकरा आठ दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या जोडपत्र पाच मध्ये वहीत करण्यात आलेली कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तथापि सदर विमा दावे अदा करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन सदर जोडपत्रामध्ये नमूद कागदपत्रासोबतच खाली नमूद करण्यात आलेल्या अटी व शर्तीचा समावेश करण्यात येत आहे. जर एखाद्या सदस्याने नामनिर्देशन पत्र दिले नसेल किंवा त्याने दिलेले नामनिर्देशन पत्र संपूर्णतः किंवा अंशतः अग्राह्य असेल तर वारस प्रमाणपत्र, उत्तराधिकारी प्रमाणपत्र दाखल करण्यात यावे. तसेच वारस प्रमाणपत्राप्रमाणे नमूद वारसदारांपैकी विमा दावा रक्कम उचित व्यक्तीस किंवा विभागून देण्याकरिता कार्यकारी दंडाधिकारी यांचे समोर निर्गमित करण्यात आलेले संमतीपत्र रुपये पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर व वारसदार अज्ञात असल्यास बंधपत्र रुपये पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर दाखल करण्यात यावे. जोडपत्र पाच मध्ये नमूद असलेली कागदपत्रे कार्यालयीन साक्षांकित केलेली असणे आवश्यक आहे. अपघात विमा दाव्याची रक्कम योजनेचे सदस्य नामनिर्देशित व्यक्तीस प्रदान करण्यासाठी त्यांच्या रद्द केलेल्या मूळ धनादेश ज्यावर लाभार्थीचे नाव असणे आवश्यक आहे.
एस डी एम व्हेरिडिक्स व अंतिम तपासणी अहवाल, चार्जशीट व ती दाखल केली नसल्यास, आकस्मिक मृत्यूची खबर दाखल केलेली असल्यास उपविभागीय दंडाधिकारी यांचा आदेश सादर करण्यात यावा. विमा अधिनियम एकोणीसशे अडतीसच्या कलम चौसष्ट व्ही बीच्या नियमाचे अगदी काटेकोरपणे पालन आवश्यक आहे व तसेच विमा वर्गणी कपात केली नसल्यास कुठल्याही प्रकारचा विमा दावा ग्राह्य धरला जाणार नाही. वर्गणी कपातीबाबतची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित कार्यालय प्रमुखाचीच राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो आपण संकेतांकाच्या साह्यानं पाहू शकता. राज्यातल्या शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हा वित्त विभागाचा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय तीस जून दोन हजार पंचवीसचा आहे. राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना शासकीय निमशासकीय आस्थापनेवरील अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्याच्या अनुषंगाने हा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.